माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग पंच्याहत्तर अभिवाचन करते. ओम नमः वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आजपासून आपण बघूया श्रीकृष्णाच्या बाललीला, तुम्हा आम्हा सगळ्यांना आवडणाऱ्या. नामकरण विधी करण्याच्या हेतूने नंदाघरी गर्गाचार्य आले. संस्काराने मन शुद्ध होते, संस्काराने दोष नष्ट होतात. शास्त्राने सोळा संस्कारांची योजना केली. आजकाल सर्वच संस्कारांचा विसर पडला आहे. फक्त दोनच संस्कार शिल्लक उरले. एक म्हणजे विवाह आणि दोन म्हणजे अग्निसंस्कार. मुलं जन्माला आली म्हणजे त्याचा जातकर्मविधी करायचा असतो. पण आता तर मुले प्रसूतिगृहात जन्मतात, तेथेच जातकर्मविधी कसा होऊ शकेल? तेथे मधुप्राशन विधी कसा होऊ शकेल? तेथे डॉक्टर लोक काय प्यायला देत असतील कोण जाणे. याच कारणाने संस्काराचा लोप होतो. परिणामी देशदुखी होत आहे. अन्नप्राशन, नामकरण, यज्ञोपवीत इत्यादी सोळा संस्कार दर्शविले गेले. जीवाच्या शुद्धीसाठी संस्कार आवश्यक आहे. आजकाल तर सर्वच धार्मिक विधींना गौण मानले जात आहे. केवळ लौकिक आचरणांनाच महत्त्व दिले जाते. ब्राह्मणाला सांगते की महाराज, लग्न कार्य जरा लवकर आटपा हो, वरात सर्व गावात मिरवायचे, पब्लिक भरपूर आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांना वेळ दिला पाहिजे. बघा काय बोलावं आता. गर्गाचार्य म्हणाले, जर नामकरण विधी यथासांग करायचा असेल तर अर्धा दिवस लागेल. बाप, तुम्ही तर सर्व गावाला बोलवणार, ते सर्व येऊन मला लवकर आटपा म्हणतील, मग विधी ठीक प्रकारे होणार नाही. नंद म्हणाला, धार्मिक विधी तर ठीक प्रकारेच झाला पाहिजे. जर आपण म्हणाल तर मी कोणालाच बोलवणार नाही. गर्गाचार्यांच्या ज्योतिष विद्येचे परीक्षा घेण्याचे ठरले. त्यासाठी कृष्णाच्या रोहिणीच्या मांडीवर बसवले, बलरामाला यशोदेच्या मांडीवर बसवले. गर्गाचार्य म्हणाले, नंदा, रोहिणीच्या मांडीवर बसलेला पुत्र तुझा, तो सतत रंग बदलत आला आहे. या खेपेला त्याने श्याम वर्ण धारण केला. तो सर्वांची मने आकर्षित करील, सर्वांच्या मनाला आनंद देईल. त्याचे नाव कृष्ण ठेवा. कृष्ण हा मुलगा मोठा ज्ञानी होईल. याची जन्माक्षरे फार चांगली. याचे पाच ग्रह उच्चस्थानी, आठ ग्रह चांगले, फक्त एक राहूच अनिष्टस्थानी. मी नंदलाल घाबरला. त्याने विचारले, राहू वाईट स्थानात तर माझ्या मुलाला काय होईल? गर्गाचार्य म्हणाले, तसे भिण्याचे कारण काही नाही. ज्या सप्तम स्थानात नीच क्षेत्रात राहू असला तर तो पुरुष अनेक स्त्रियांचा पती होत असतो. नंद म्हणाले, महाराज, आपले भविष्य खरे होऊ शकते. एका ब्राह्मणाने मला आशीर्वाद दिला होता की माझा मुलगा सोळा हजार राण्यांचा स्वामी होईल. गर्गाचार्य म्हणाले, बाळा, आणखी तरी काय सांगू?
हा कन्हैया नारायणसारखाच आहे. नारायण माझे इष्टदेव, प्रेमामुळे माझे विधान पक्षपती होण्याची भीती वाटते. सनातन गोस्वामी म्हणतात की नारायणाच्या सारखा कृष्ण असे म्हणण्यात नारायण श्रेष्ठ ठरतात. म्हणून असे म्हटले पाहिजे की श्रीकृष्णासारखे नारायण आहेत. वृंदावनातील साधू म्हणतात की नारायणासारखा कृष्ण नव्हे तर नारायण कृष्णासारखे. नारायणासारखा कृष्ण आहे असे म्हटले तर त्याचा अर्थ असा होतो की नारायण श्रेष्ठ. श्रीकृष्णासारखे नारायण म्हटले तर श्रीकृष्ण वरिष्ठ समजले जातील. तसे तर श्रीकृष्ण नारायण यांच्यात काहीच अंतर नाही. नारायणात साठ, मुरली मनोहर कृष्णात चौसष्ट गुण वर्णिले आहेत. म्हणजेच नारायणापेक्षा कृष्णात चार गुण अधिक वर्णिले. ते चार गुण कोणते? रूप माधुरी, लीला माधुरी, वेणू माधुरी, प्रिया माधुरी. हे श्रीकृष्णाचे चार गुण नारायणात नाही. चार हात असल्यामुळे नारायण काहीसे कुरूप वाटतात, म्हणून दोन हाताचे श्रीकृष्ण श्रेष्ठ. गोकुळवासी नारायण राजाप्रमाणे ऐटीत उभे राहतात, म्हणून ते काहीच अभिमानी वाटतात. ते आमच्याबरोबर बोलतही नाही. कृष्णात अशी ऐट नाही, तो आम्हा सर्वांशी बोलतो, खेळतो, फिरतो, म्हणून आमचा कन्हैया श्रेष्ठ. कृष्णासारखी लीला माणूस तर काय दुसरा कोणी देवही करू शकत नाही. एक गवळण दही दूध विकायला निघाली. कृष्णा सो प्रेमात तिला देहाचा विसर पडला. तिला म्हणायचे होते दही घ्या, लोणी घ्या, पण तिच्या अंतकरणात कृष्ण दडलेला होता. म्हणून ती म्हणू लागली, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या. भोळी गोपी हरीला विकायला निघाली. चौदा भुवनांच्या स्वामीला तिने आपल्या मडक्यात सामाविले. कृष्ण प्रेमात ती इतकी गडू रंगून गेली होती की आपण काय बोलत आहोत याचे सुद्धा तिला भान नव्हते. कृष्णाने ऐकले कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, तेव्हा त्याला वाटले अरे ही तर मलाच विकायला निघाली. रस्त्यात कृष्ण प्रगट झाला. गवळणीला म्हणू लागला, हे गवळणी, मी गोकुळचा राजा, मला थोडे लोणी तर दे. प्रेमाचे बाहुल्य झाले की त्रास देण्यात मोठी मौज येत असते. गोपीच्या हृदयात प्रेम आहे. ती कृष्णाला म्हणू लागली, अरे तू गोकुळचा राजा कसा झालास? गोकुळचे राजे तर आहेत. बलराम राजा, मी तुला नाही म्हणत, त्यांना मात्र लोणी देईन. नंदबाबाने या काळ्याला कुठून उचलून आणले कुणास ठाऊक? नंदबाबा तर गोरे आहेत, तू मात्र काळा. कुठून आणले त्याने तुला? कृष्णाने गोपींच्या साडीचा रंग धरला, पदर धरला. गोपी म्हणाली, लाला अरे पदर सोड, माझे दूध दही लोणी सांडून मातीत मिसळून जाईल. माझी सासू माझ्या पाठीचे चामडे उडवील. गोपीने बलपूर्वक आपला पदर सोडून घेतला. ती पुढे चालू लागली. मागे वळून पाहिले तर कृष्ण रुसून फुगून बसला होता. गोपी परत आली हो, त्याची मनधरणी करू लागली. कृष्णा लोणी घे, खडी साखर घे, जे लागेल ते घे, माझी चूक झाली, आता तू मान. पण आता कृष्ण कसा मानेल? तो म्हणाला, मला काही नको. कृष्ण मानेच ना. मग गोपी पुढे चालू लागली. तेव्हा कृष्णाने मागून असा नेम धरून गोटा मारला की गोपीचे मटके फोडून चुरा झाले.
कृष्णाशिवाय अशी लीला कोणी दुसरा देव करू शकत नाही. कृष्ण घरी आला, आपल्या आईच्या मांडीवर चुपचाप लपून बसला. तो इतका शांत शहाण्यासारखा बसला होता की जणू काही झालेच नाही. ती गोपी यशोदेजवळ आली. तिने कृष्णाने मडके फोडण्याची तक्रार यशोदेजवळ केली. माते, तू कृष्णाला लाडावून ठेवले ग, पण तो मोठा खोडकर आहे ग. त्याने माझे मडके फोडले, माझे कपडे खराब केले. कृष्ण म्हणाला, आईचे मला भय वाटते, ही निघून गेल्यावर मी तुला सर्व काही सांगेन. कृष्ण मातेला म्हणाला, आई, ही गोपी फार कंजूस आहे. ती तीन चार दिवसाचे शिळे दूध दही विकत होती. मला वाटले की नासलेले दूध दही विकणे ठीक नाही. जर कोणी एखादा गरीब ते खाऊन आजारी पडला तर, असा विचार करून मी तिचे मडकेच फोडून टाकलो. यशोदा त्या गोपीची खरडपट्टी काढू लागली. का ग, तू नासलेले दूध दही का विकतेस? कृष्ण हसू लागला, गोपी हसू लागली. कृष्ण बोलण्यात फार चतुर हो. कृष्ण मडकी फोडतो तरी पण गोपींना तो फार आवडतो. रस्त्यावरून जाणाऱ्या कोणत्याही गोपीचे मडके तो फोडू शकतो. असा दुसरा कोणता देव आहे की तो रस्त्यावरून जाणाऱ्या कुण्या स्त्रीची खोडी करू शकेल? सर्वांना तशी भीती वाटते की जर एखाद्या स्त्रीला हात जरी लागला तरी थापड खावी लागेल, आमचा आदर कुणी करणार नाही. श्रीकृष्णाची लीला माधुरी दिव्य, त्याचे अनुकरण दुसरा कोणी अन्य देव करू शकत नाही. श्रीकृष्णासारखे आचरण कोणी करू शकत नाही. भगवान नारायणाच्या हातात शंख आहे. शंख फुंकणारा देव श्रेष्ठ की मुरली वाजवणारा देव श्रेष्ठ? दुसऱ्या देवांनी आता शस्त्रास्त्रे ठेवली. कुणाच्या हातात सुदर्शन तर कुणाच्या हातात धनुष्यबाण, कुण्या हातात त्रिशूल ठेवला. जणू काय या सर्वांना संसाराची भीती वाटते. कृष्ण आता शस्त्र ठेवीत नाही. कृष्ण एका हाताने बासरी घेतो, दुसऱ्या हाताने खडीसाखर. शस्त्रधारी देव श्रेष्ठ आहे की कन्हैया? आम्ही तर कन्हैयाला श्रेष्ठ समजू. कृष्ण दररोज बासरी वाजवितो. कृष्णाची बासरी ज्याने ऐकली असेल तो संसाराविषयी उदास होऊन जात असे. संस बासरीची धून ऐकतात जो तो राधे कृष्ण राधे कृष्ण म्हणू लागे. श्रीकृष्णाची वेणू माधुरी दिव्य आहे. कुणी गोपी म्हणते, चला ऐकूया बासरीची धून. राधे कृष्ण राधे कृष्ण म्हणू लागे. श्रीकृष्णाची वेणू माधुरी दिव्य. गोपी म्हणते, मुरली बजाये मेरो मनहरी लीनो. एक गोपी प्रेमाच्या भरात टोमणा मारते, मुरहर रंधन समये महाकुरु मुरली रवम मधुरम. हे मुरारे, कृपा करून स्वयंपाक करण्याची वेळी मुरली वाजवू नकोस. तुझ्या मुरलीची धून ऐकतात चुलीतील वाळली लाकडे रसभरीत होऊन त्यातून रस वाहू लागतो. त्या रसाने चुलीतील विस्तव विझून जातो. मग तो स्वयंपाक कसे करू करू शकेल? कृष्णाच्या बासरीचे स्वर ज्या कुणाच्या कानी जातात तो कृष्णाचा सेवक बनतो. म्हणून कृष्णच सर्वश्रेष्ठ आहे.
कृष्णाच्या रूपसौंदर्याचे हे अनेकांना आकर्षित केले. निर्गुण ब्रह्माचे उपासक स्वामी मधुसूदन सुद्धा श्रीकृष्णाच्या रूपबासरीने वेडे बनून गेले होते. त्यांनी म्हटले की अद्वैत बीथी पथिकैरूपाशाः स्वराज्य सिंहासन लब्ध दीक्षाः शटेन केनापि वयम हटेन दासीकृता गोपवधू विटेन. अद्वैत मार्गाच्या अनुयायांना पूजनीय तसेच स्वराज्याच्या सिंहासनावर प्रतिष्ठित होण्याचा अधिकार प्राप्त झालेल्या आम्हाला गोपींच्या मागे मागे फिरणाऱ्या एका ढगाने आमची इच्छा नसतानाही आपल्या चरणाचा दास बनविले. श्रीकृष्णाच्या रूपसौंदर्याने कवी रसखानही वेडे झाले. त्यांनी म्हटले आहे की लकुटी अरु कामरिया पर राजतिहु पुरको ताजी डारो आटो सिद्धी नवो निधी को सुकाहा नंद की गाय चराय बिसारो. श्रीकृष्णाची रूपमाधुरी दिव्य आहे, तो तर वैकुंठवासी नारायणापेक्षाही श्रेष्ठ. यशोदा गर्गाचार्यांना म्हणाली, महाराज जेवणाची वेळ झाली, आपण प्रथम जेवून घ्या, मग पुढील गोष्टी बघू. गर्गाचार्य मला दुसऱ्याच्या हाताने केलेला स्वयंपाक चालत नाही, मी माझे अन्न माझ्याच हाताने शिजवेन. प्रथम यमुनेचे पाणी आणतो. ऐका, यमुनेचे पाणी आणले. गर्गाचार्यांनी यमुनेत स्नान करून पाणी आणले होते. त्याचे इष्ट दैवत होते चतुर्भुज द्वारिकानाथ. देवाच्या नैवेद्यासाठी खीर करण्याची इच्छा गर्गाचार्यांना झाली. फक्त आपल्याकरता शिजवून खाणारा अन्न खात नाही, पापच खात असतो. म्हणून स्वयंपाक करायचाच आहे तर तो देवासाठी करावा. सर्व देवाच्या सेवेतच खर्च होईल तर संपत्तीचे सार्थक होईल. आपल्या शरीरापेक्षा अधिक प्रेम देवावर करा. खीर थंड झाल्यावर गर्गाचार्यांनी तीवर तुलसीदल टाकून देवाची स्तुती आरंभली. सशंखचक्रम सकिरीटकुंडलम सपीत वस्त्रम सरसीरुहेक्षणम सहार वक्षस्थलम कौस्तुभश्रियम नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम. हे नारायण, हे लक्ष्मीपती, हे वैकुंठपती, खीरग्रहण करा. कृष्ण म्हणाला, मीच लक्ष्मीपती आहे, वैकुंठनाथ आहे. गुरुजी कदाचित मला चाक मारत असतील, म्हणून मला खाण्यास गेलेच पाहिजे. असा विचार करून कृष्ण धावत धावत तेथे येऊन पोचला. खीर खाऊ लागला. बारा माळा जपण्यात जितका वेळ लागतो तितकाच वेळ नैवेद्याचे ताट देवासमोर ठेवायचे असते. देवाची मनधरणी तर करावीच लागते ना. गर्गाचार्य म्हणत आहेत, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायण. कृष्ण म्हणत होता की महाराज डोळे बंदच राहू द्या. जप पूर्ण झाल्यावर गर्गाचार्य डोळे उघडून पाहता तो कृष्ण खीर खात आहे असे त्यांना दिसले. अरे या वैशाच्या पोराने तर माझ्या खिरीचा स्पर्श केला. अगं यशोदे, पाहत तर तुझा मुलगा माझी खीर खात आहे. यशोदा धावत आले. पाहते तो कृष्णाने अर्धी खीर फस्त केली होती. त्याचे तोंड खिरीने भरलेले. यशोदा कृष्णाला रागवू लागली, घरात तुला काय खायला कमी मिळते का रे?
महाराजांची खीर तू का खाल्लेस? कृष्ण म्हणाला, आई तूच मला रागवतेस, मी तरी काय करू, महाराजांनीच तर मला खीर खाण्यास बोलवले होते. यशोदेने गर्गाचार्यांना विचारले, काय महाराज तुम्ही याला खीर खाण्यास बोलवले होते का? गर्गाचार्य म्हणाले, नाही नाही, मी तर वैकुंठवासी नारायणाला बोलवले. कृष्ण मीच तर आहे वैकुंठवासी नारायण. यशोदा म्हणाली, लहान तोंडी मोठा घास घेतोस का? तू कुठला नारायण रे? वैकुंठवासी नारायणाला तर चार हात आहेत, तुला तर चार हात. कृष्ण, आई तू म्हणशील तर मी तुझा चतुर्भुज होऊन दाखवतो. यशोदेला वाटले की जर याने चतुर्भुज रूप दर्शन गेले लोक म्हणतील हा मुलगा यशोदेचा नाही, कुणीतरी जादूगार आहे. म्हणून ती म्हणाली, नाही नाही, चतुर्भुज नारायणापेक्षा माझ्या दोन हाताचा मधुर मुरलीधर चांगला श्रेष्ठ आहे, जसा तू आहे तसा तू राहा. तेव्हा गर्गाचार्यांना यशोदा म्हणाली, महाराज हा मुलगा नादान आहे, कृपा करून आपण पुन्हा खीर करून घ्या. गर्गाचार्य पुन्हा स्नानासाठी यमुनेकडे गेले. कृष्ण यशोदेच्या मांडीवर बसला होता. तो म्हणाला, आई मी कोकिळेचे बोल बोलू शकतो. असे म्हणून तो कुहू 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 म्हणाला. कू कू कू. सर्वांनाच मोठा आनंद झाला. कृष्ण अंगणात खेळू लागला म्हणजे मोरही नाचू लागायचे. कृष्ण म्हणायचा, आई मी यांच्यासारखा नाचू शकतो, असे म्हणून तो टुमुक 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 नाचू लागायचा. यशोदा, बाळा तू हे नाचणे कुणापासून शिकलास? कृष्ण, आई मी तुझ्या पोटातून शिकून आलो ग. गर्गाचार्याने पुन्हा खीर बनवली. कृष्णाने गंमत करण्याचा विचार केला. तो आईच्या मांडीवर झोपला. यशोदेला वाटले कृष्ण झोपला, ठीक आहे, आता महाराज शांततेने जेवण करून करतील. गर्गाचार्याने खिरीवर तुळशीदार ठेवले, देवाची प्रार्थना केली. त्वदीयं वस्तु गोविंद नाथ, मी आपला सेवक, हे नारायणा, हे लक्ष्मीपते, आपण लवकर या, माझी खीर ग्रहण करा. कृष्णाने ऐकले, तो तेथे जाण्यास अधीर झाला. त्याने योगमायेला यशोदेच्या डोळ्यात जाऊन बसण्याची आज्ञा दिली. यशोदेच्या डोळ्यात झोप येऊ लागताच कृष्ण धावत धावत गर्गाचार्याजवळ आला, खीर खाऊ लागला. गर्गाचार्याने पाहिले व ते म्हणाले, अरे या वैश्याच्या मुलाने पुन्हा माझी खीर विटाळली. बिचाऱ्या गर्गाचार्यांना फार मोठा भ्रमात कशाला पडत ठेवावे असा विचार करून कृष्णाने आपले चतुर्भुज रूप प्रगट केले. कृष्ण म्हणाला, महाराज आपण ज्या नारायणाची आराधना करीत आहात तो मीच आहे, मीच आहे. आणि आता मी गोकुळात कृष्णाचे रूप घेऊन अवतरलो आहे. आपली तपश्चर्या सफल झाली. गर्गाचार्यांनी मोठ्या आनंदाने दर्शन घेतले. ते स्तब्ध झाले. त्यांना वाटले की प्रभू माझ्या मांडीवर जर येऊन बसले तर किती चांगले होईल. कृष्ण गर्गाचार्याच्या मांडीवर बसून म्हणू लागला, महाराज आता आपण भोजन करा. गर्गाचार्य म्हणाले, माझे इष्टदेव जेव्हा माझ्या तोंडाला तोंडात घास घालतील तेव्हाच मी जेवेन. कृष्णाने गर्गाचार्यांच्या तोंडात एक घास घातला. आपले जीवन सफल झाले असे गर्गाचार्यांना वाटले. इकडे यशोदेने झोप उघडताच पाहिले की कृष्ण मांडीवर नाही. अरे कुठे गेला हा? तिला दिसले की कृष्ण गर्गाचार्यांच्या मांडीवर बसला आहे. गर्गाचार्य म्हणाले, यशोदे तू मोठी पुण्य केले ग, माझे नारायणच पुत्र रूपाने तुझ्या घरी जन्मले. कृष्णाला वाटले की गर्गाचार्यांनी गौप्यस्फोट केला.
यशोदेचा भाव वात्सल्य भाव होता. वात्सल्य भाव हा ऐश्वर्य विरोधी असतो. कृष्णाला वाटले की गर्गाचार्यांनी वड केलेली गोष्ट जर यशोदेच्या मनात रुजली तर ती माझे लाड करणार नाही. मी तर प्रेमदान करण्यास, प्रेमरसाचे पान करण्यास गोकुळात आलो आहे. कृष्णाने मायेला आज्ञा दिली की माझ्या वास्तव स्वरूपाची जाणीव आईला होऊ देऊ नकोस. यशोदेला भूल पडावी म्हणून कृष्णाने मायेचे आवरण अंगावर घेतले. आधी माया तर राधिकेचीच स्वरूपात आहे. ती कृष्णाचा मोह उत्पन्न करते. वैष्णव मताप्रमाणे मातेची तीन स्वरूपे आहेत. स्वमोहिका, स्वजनमोहिका, ऐश्वर्याचे ज्ञान न हो देणारे विमुख जनमोहिका, जी आम्हा सर्वांना फसवीत असते, जी ईश्वराचे स्वरूप कळू देत नाही, तीच विमुख जनमोहिका माया होय. दिन प्रतिदिन आता बाळकृष्ण मोठा होऊ लागला. गावातील दुसरे गोप बालकही खेळण्यास येऊ लागले. त्यांच्यापैकी काही मुलं कमजोर होती. त्यांच्यापैकी एका अशक्त बालकाला कृष्ण म्हणाला, मधुमंगल, तू फारच अशक्त गोड रोड आहेस, खाऊन पण तू माझ्यासारखा तगडा हो. मधुमंगल, कृष्णा, आम्ही फार गरीब आहोत. दूध लोणी आम्हाला कुठून मिळणार? कंसाची आज्ञा होती की कराच्या रूपाने सर्व लोणी त्याला दिले जावे. व्रजवासी बिचारे भोळे होते. आपल्या मुलांना लोणी खाऊ देण्याऐवजी ते सर्व लोणी कंसाला देत असत. कंस आपल्या पेहलवानांना सर्व लोणी खाऊ घालीत असे. कृष्ण आपल्या बालमित्रांना म्हणाला, व्रजवासी जे सर्व लोणी कंसाला देतात ते मी आता होऊ देणार नाही. गावचे लोणी गावच्याच लोकांना मिळाले पाहिजे. आम्ही ते मथुरेला पाठवू देणार नाही. मधुमंगल, तू रडू नकोस, मीच तुला लोणी खाऊ घालेन. ईश्वराला नेहमीच वाटत असते की जीवाने आपल्यासारखेच व्हावे. जीव हा ईश्वरावर प्रेम करील, ईश्वरही त्याला आपल्यासारखा बनवण्याचा प्रयत्न करील. मित्र म्हणाला, आम्हाला जर तू रोज रोज लोणी देऊ लागलास तर तुझी आई तुला मारेल. कृष्ण म्हणाला, नाही नाही, मी माझ्या घरची नाही, बाहेरून कमावून तुम्हाला सर्वांना लोणी खाऊ घालेन. मित्र, काय तू लोण्याची चोरी करशील? कृष्ण, होय, चोरीच करावी लागेल. आपण एक टोळी बनवू, तिचे नाव असेल नवनीत चोर मंडळ. काय नाव? नवनीत चोर मंडळ. मित्र, जर आम्ही चोरी करताना पकडलो गेलो तर रे? माझ्या गुरुने मला एक मंत्र शिकवलं आहे, तू म्हटला म्हणजे आम्हाला कोणी पाहूच शकणार नाही, आणि यदा कदाचित पकडले गेलोस तर सुटून जाऊ. मित्र म्हणाला, कृष्ण म्हणाला, कोणता हा तो मंत्र? कृष्ण म्हणाला, चोरी करताना कफल्लम कफल्लम म्हणत राहावे. चोरी करताना कफल्लम कफल्लम म्हणत राहावे. कफल ऋषींनी चौर्य विद्येचा प्रचार केला होता. हा मंत्र त्या ऋषींचाच आहे. लक्षात असू द्या की हा मंत्र कृष्णाने आपल्या मित्रांना फक्त चोरी करण्यासाठी नव्हे, लोणी चोरण्यासाठी दिला होता. आम्हाला लो चोरी करायला नव्हे, आम्हाला कुठेही चोरी करायची नाही. चोरी करणे पाप हो. आतापासून भगवंताची सेवा करा, पूजा करा, भजन कीर्तन करा, त्याची प्रार्थना करा की जेव्हा आपण द्वापार युगात जन्म घ्याल तेव्हा आम्हाला गोप बालक बनवावे.
याप्रमाणे गोपबालकाचा जन्म मिळाल्यावर कृष्णाच्या सोबत खेळा, त्याच्या आज्ञेने चोरी करा, म्हणजे पाप लाभणार नाही. आपल्या शरीराशी जो खेळतो तो पापकर्म करीत असतो. आत्म्याशी खेळणारा पाप कधीच करू शकत नाही. जो ईश्वरावर प्रेम करतो तो ईश्वराशीच खेळत असतो. त्याच्या हातून पाप घडतच नाही. ईश्वराच्या उपस्थितीत माणूस पाप करू शकत नाही. जरी पाप घडले तरी त्याचे उत्तरदायित्व ईश्वराकडे असते. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.